মহারাজ কি ডক্টর বাবা সাব আসন মাতা ও মহাত্ম জ্যোতি ফত্রপতি শাহু মহারাজ কি भीम या जय जय शिवराय बालचंद्र गणेशाच्या भूमी लिंबा गणेश तालुका जिल्हा बीड येथे संघर्ष योद्धा क्रांती सूर्य सरसेनापती मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांना सरसकटकुनवी मधून आरक्षण मिळावे हा रास्त मुद्दा घेऊन मुंबईच्या दिशेने उद्या कूच करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाला लिंबागणे सह या पंचक्रोशीतील सर्व या ठिकाणी जाती चे सर्व मावळे वयोवृद्ध उपस्थित राहिले आहेत त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपल्याला सगळ्यांना जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणाहून मुंबईला निघायचा आहे आणि लिंबा गणेश पंचक्रोशीतील जो चळवळीचा तेजस्वी इतिहास आहे तो त्या ठिकाणी खारीचा वाटा नोंदून आपल्याला सिद्ध करायचा आहे हीच या ठिकाणी सर्व अठरा पगड जाती जमातीतील सर्व शिवरायांच्या आणि बाबासाहेबांच्या मावळ्याला विनंती करतो धन्यवाद गेल्या चाळीस वर्षापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न सतावत आहे आणि गेल्या दोन वर्षापासून मनोजा धरंगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं कारण तब्बल अठ्ठावन्न लाख लोकांच्या कुणी नोंदी मिळालेल्या आहेत आणि ग्रामीण भागातील किंवा शहरी भागातील जो मराठा समाज जो आहे त्यांना शैक्षणिक आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळाल्यानंतर जो लाभ होणार आहे त्यांचं आर्थिक जीवनमान उंचावणार आहे त्यासाठी जरांगी पाटलाने जी हाक दिलेली आहे एकोणतीस ती मुंबईला चला या हाकेला ओ देऊन सर्व मराठा समाज मुंबईला करत आहे आणि विशेष म्हणजे याचबरोबर सर्व अठरा पकड जातीचा जो समाज जो आहे ग्रामीण भागातला त्यांचा या मराठा आरक्षणाला दादांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे <laughs> आमच्या अवशेष सगळं गेलं का कामाग धंद्यामध्ये पण आमच्या लेकरा बाळाला काय मिळत्या नाही म्हणून आम्ही मुंबईला निघलो आम्हाला आरक्षण मिळावं आमचं अवशेष सगळं गेलं का कामास धंद्यामध्ये पण आमच्या लेकरा बाळाला नोकर का मिळ्या नाही म्हणून आम्ही मुंबईला निघलो आम्हाला आरक्षण मिळावं